जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनल. तर बघा आता आम्ही आलेलो आहे वावरामध्ये आणि हे हरभरा बघा आमचं किती छान झालेलं आहे,
तर आपल्या हरभऱ्याला फुलं पण लागलेले आहेत पहा ना, तर एकदम भारी अशी फुलं लागली पहा.
मस्त लागले बरं का आता.
आणि हरभऱ्यावरती आंब पण आली,
हम्म मग आता मस्त आम्हाला आता भरपूर दिवस झाले ना.
हम्म भरपूर दिवस झाले.
आणि जेव्हा पेरलं होतं तेव्हा असं वाटत होतं की बाई हे लय पातळ होतं काय कानू. तर एका ताईने आपलं कमेंट पण केली की भरपूर पातळ झाल्यासारखं वाटतंय, पण बघा तुम्ही किती मस्त डफळलेलं आहे.
हा पण हरभरा आपलं पातळ झालेलं नाही, म्हणजे एकदम दाट झालेलं आहे, कारण की ते पातळ होतं टाकलं तेव्हा आपण ते इतकं हे केलेलं आहे, ते इतकं डफळलेलं आहे.
आणि आणि दोन फुटावर आहे ते,
हा आणि दोन फुटावरच टाकलेलं आहे टाकताना.
त्याच्यामुळं. आणि बाकी मग कांद्याचं त्याचं आवरलं, कांदे बी लावून झाले. काय झालं सोनपापडी, काय सापडलं काय माहिती?
काय सापडलं सोनपापडीला?
काय सापडलं सोनपापडी तुला?
भाजी.
भाजी सापडली. उपटू नको, उपटू नको, मस्त बघा उपटायची नाही ती, तशीच ठेवायची आपल्याला, खुडून खुडून घ्यायची राहती.
उपटू नको, आत्ताच नाही न्यायची करडीची भाजी. कोणती भाजी आहे?
कोणती सोन्या भाजी, कोणती भाजी ही?
आ? भाजी करायची.
कशाची भाजी ती? कशाची भाजी आहे?
करडीची. करडीची
कायची का?
करडीची ना
हा.
कलडीची भाजी ती, उपटू नको.
ही भाजी घ्यायची आपल्याला. हे पाय सोनपापडी, ही हरभऱ्याची ओली
आणखी
आणि आणि आपण हे म्हणजे हरभऱ्यामध्ये करडी पण टाकले, तर बघा किती छान अशी करडीची भाजी आली आपली, मस्त अशी हे झाली आहे बघा.
भाजी करायची ना आपल्याला घोळाना.
ठिकठिकाणी म्हणजे अशी इरडून इरडून आपण टाकेल होतं, तर अशी मस्त भाजी आली बघा.
आणखी ना आणखी.
हा
तर मग आज काय बेत आहे आता
आज म्हणलं आता नवीन काहीतरी आज चांगलं खा, म्हणजे आता बाकी भाज्या खाऊ खाऊ कंटाळा आला आता.
मग काय. आणि पांढरा हरभरा तुम्ही पहा, पांढरे फुलं लागले, कारण जे पांढरा हरभरा राहतं आपलं, ह्या हरभऱ्यापासून हिरा बेसन पीठ बनत आहे ना, तर हे हरभरा आहे ते.
हा हिरव
आणि जे पांढरा हरभरा आहे ते थोडंसं अलग राहतं आपल्या हरभऱ्यापेक्षा, खायला बी अलग राहतं आणि म्हणजे त्याची जी चव राहते ती पण अलगच राहते.
घबील घे बापू, घबील घे आपलं.
आणि इकडं कविताचं सोनपापडी चालू आहे, तर आपलं आपला मस्त डॉगी पण आणलाय बघा इकडं.
आला ना.
आणि सोनपापडीचं,
आज सोनपापडी मी हरभऱ्याचे म्हणजे हरभऱ्याची भाजीचे शेंडे घेऊन राहिलो, कारण की आज आम्हाला दोघीला घोळाला खायचंय हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजीचा.
सोनपापडी तुला आवडतो का बाई?
हा.
इकडं बघ, आवडतं तुला?
हा.
तू आज कुठे गेलती?
हा.
तू आज कुठे गेली होती?
मी लग्नाला.
कोणाच्या लग्नाला गेली होती?
कोणाच्या लग्नाला गेली ती? हा
कोणाच्या बी.
<laughs> कोण कोण होत तिथं?
कोणाच्या?
हं?
कोण कोण होतं?
नवरदेव.
नवरदेव होता? नवरी होती का?
हा.
किती छान होती.
कितकं भारी.
हम्म
कितकं हं.
इतकी भारी होती? हो का? सुंदर दिसत होती का?
हा.
हा का? काय काय होतं जेवण?
हा?
जेवण काय काय होतं?
जेवायला काय काय होतं
बुंदी
हां
अजून?
आणि पापड्या,
हां, पापड्या बी होत्या का? आम्हाला नाही आणल्या घरी.
हा, बर्फी आणली.
बर्फी आणली? अरे बापरे. कोण कोण गेलं होतं का ना आज लग्नाला?
हा, आबा, आई, मी.
हां हां, शंभूलाच नेलं का?
नाही,
शंभू कोणापाशी होता मग?
का बरं बाई?
शंभू घरीच राहता.
शंभू आपल्यापाशी दिला सोडून आणि गेले मस्त लग्नाला सगळेच्या सगळे. आम्ही लवित होतो कांदे इकडं आहे का नाही, तर आपले थोडेसे कांदे पण राहिलेले होते लावायचे, तर ते बी आता शेवटचा वाफा चालू आहे, त्यांना रोप उपटून दिलेलं आहे आपण आणि चालू आहे त्यांचं.
हं.
आणि दिवस बी बघा आता चार साडेचार वाजले, तर बघा दिवस अजून भरपूर वरती आहे. आणि इकडं आपले कांदे आहेत बाकीचे. आणि जेवढं हे काळं रान दिसू राहिलं का, हे आत्ता नवीन लावलेले कांदे. आणि तिकडं पूर्ण हिरवंगार असं मस्त कांद्याचं शेत आहे. आणि इकडं पा हरभरा किती डफाळलेला आहे आपला. आणि मस्त आज कविताचं म्हणणं होतं का ताई आपण आज घोळाना करू, तर म्हणलं चला. मग नंतर बी एकदा भाजी डावातून गेल्यावर मग काही खायला नाही भेटत, डायरेक्ट पुढच्या सीझनलाच.
आणि ह्या भाजीवर आता सध्या आंबे येले, तर आंबूच भाजी मस्त लागते खायला.
हां मस्त लागते ना. तर मग कविताने घमीला आणलं. पाच सोनपापडीचं आणि तिच्या आंटीचं चालू आहे मस्त घोळानाला भाजी घ्यायचं काम. सोनपापडी आम लागते खाताला बाई?
नाही.
नाही ना. चला मी पण चला मी पण आता लगेच घेऊ लागते भाजी त्यांना.
खायचं असलं काहीच नाही होत हा ना बापडी.
चल सोन्या बस बस बस, चल घे गमील, चल घरी. सोनपापडी बैस ना बाई, बस ना. आणि कविता चालू आहे तिकडं गवत घ्यायचं काम. चांगलं हिरो गवत आहे का?
हिरवं गवत आहे म्हटलं आता चालतं चालतं तसं मोकळं दिवस तर वासराला जरशी गवत घ्या.
बरं आहे मग काय. तिकडं भावीस त्यांचं चालू आहे, थोडंसं कांदे राहिले होते, झाले असं ना आता.
हं.
आणि सोनपापडीने घेतलं घमीला आता डोक्यावरती.
सोनपापडी ना गमील घेतला म्हणलं आता चला सोनपापडी गमील घेतलं तर आपण गवत घेऊ.
चला मग
नको नको पडलं पाहिजे.
बरं आहे बरं आहे. अगं पडान बाई ते, चल.
सोनपापडी चालूच एक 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 शेंडा घेत का
सोनपापडीला लई आवडती भाजी. आवडते ना दादा तुला भाजी?
हा.
कशी आवडती?
झाले.
भारी लागती. हां चल मग चला, चल कविता चल. तरी बघा कविताने हिरवं हिरवं गवत घेतलेलं आहे मस्त इथं. हे काय इथं बांधायला मस्त गवत होतं.
मग गवत होत.
हा ना मग चाल ना बाई, चाल ना तू पुढं चाल ना ग, पुढं परत पंचायत होईल तुला, उतरताना येत तिथून मग. तर बघा आता घरी पण आलो, भरपूर टाइम झालेला आहे, कारण अंधार भरपूर पडलेला आहे बघा. आणि शंभू कविता आणि मी आम्ही तिघं जण लागलेलो आता स्वयंपाकाला. आणि आमचा शंभू बघा किती मस्त चुलीमध्ये काड्या घालून राहिला. हाय शंभू, काय बनवायचं आज आपल्याला?
घालतो काड्या भाजी
भाजी म्हण बरं, काय खायचं सोनू?
भाजी बन.
हा काय खायचं?
हा इकडे भाजी केली.
तर मस्त बघा आपण याची भाजी आणलेली आहे.
तर आपण हरभऱ्याची भाजी खुडून आणली ती वावरातून. तर एकदम कवळी कवळीच भाजी अजून म्हणजे काही निब्बर झाली नव्हती, अजून हरभऱ्याला फुलंच लागलेले आहे आत्ताशी.
तर लगेच भाजीला आपल्याला म्हणजे लगेच करून घ्यायची आहे, कारण चूल पण पेटवली होती कवितानी आणि कढई पण ठेवलेली आहे.
तर पहा आपली भाजी एकदम कोवळी आहे आणि हरभऱ्याला आताच फुलं लागलेले आहे, म्हणजे फक्त हर हरभऱ्याची भाजीचा शेंडा शेंडा खुडून आणलेला आहे. आणि ओल्या हरभऱ्याचे जर शेंडे जर खुडून आणले ना भाजी करायला तर घोळाना, तर आमच्याकडे घोळानाच म्हणते, तर तुमच्याकडे काय माहिती काय म्हणते. तर आपल्याला आज घोळाना बनवायचा आहे आणि कढई पण ठेवली होती आणि लगेच आपल्याला भाजी परतायला टाकायची. आणि हरभऱ्याची भाजीच कसं राहतं, धुवावं नाही लागत नाही का?
नाही नाही अजिबात त्याला म्हणजे आम राहतील त्याला, तर मग हा
हा, तर आम राहते मग धुवून नाही घ्यावं लागत, तशीच झटकून. आणि भाजी म्हणजे काही किडकी पण नाही बरं का आपल्या हरभऱ्यावर.
नाही नाही एकदम मस्त आहे आणि बिना पाण्याची ना गती, मग
हम्म, आणि बिना पाण्याची ना मोवा ते काहीच नाही, एकदम चांगली, तरी पण मग झटकून घ्यायची.
भरपूर आम आलेली त्याला आता आणि एकदम मस्त आंबट होईन भारी, कारण आंबूस आंबूस लागत एकच नंबर लागत आता लगेच.
हम्म, शंभू पाहिलं किती काड्या घाल राहिला,
पाय ना शंभूचं काय चालू आहे. शंभू तुला शकायचंय दादा, तर परतायला टाकून दे, म्हणजे मग नंतर बरं राहीन परतायला, थोडीशी परतल्या जाईन त्याला मिठात, मग मसाला ते काढावा.
शंभू खाली बेस,
शंभू तू येड्यावेळ नको करून दादा.
अशी काडी घेऊन पळून नको, चटका बसन. तर आता आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे आणि जिरे टाकून घेतलेले आहे. तर जिरे चांगले लाल होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर हरभऱ्याची जी भाजी आहे का ती एकदम झटकून आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची, कारण की भाजी जर धुतली ना तर सगळा आंबटपणा जाईल आपल्या भाजीचा. तर जिरे चांगले लाल होऊन द्यायचे आणि त्याच्यानंतर भाजी टाकायची आपल्याला.
आणि तुम्ही बघा आता भाजी आपण टाकली तेव्हा पूर्ण अशी म्हणजे कढई भरून दिसती, आणि जेव्हा तिला आपण त्याला मिठामध्ये परतून घेऊ का चांगलं, तर ती एकदम म्हणजे कमी होऊन जाती.
हे ना ओली ती भाजी.
ओली भाजी ना.
हम्म,
आणि ह्याच पद्धत आपल्याला आता हरभऱ्याची भाजी खुडा लागन बरं का.
आ, हे घाटे लावायच्या टायमाला खुडा लावायची ना, आणि मग नुसता आपण नुसती शेंडी शेंडी घ्यायची, म्हणजे मग बाकी फुलं घाटे ते खाली राहते.
हा ना मग. आणि ज्या पद्धतीनं लाल हरभऱ्याची भाजी लागती का, जे लाल हरभर राहतं ते एकच नंबर लागतं, ती गावरान राहतं ना.
हा, हे आपण आता ढवळं हरभरा टाकेले, पण मग तसं जरा म्हणलं ना तर घोळाना कोणत्या पण भाजीचा एकदम नंबर लागतो खायला.
हा हा ते तर आहेच म्हणा.
लई दिवसापासून खायची होती, आज सोनपापडीला आणि मला खावाच वाटली ती म्हणलं.
हा सोनपापडी म्हणे अगं आंटी चाल तू आपण वावरात जाऊ म्हणे.
हा
म्हणलं आता चला काय यांचं चालूच आहे, लई दिवसाचं नाद चालू आहे.
हा,
जेव्हा हरभरे थोडंसं हे झालं ना तर तेव्हापासूनच कविता चालू होता का ताई आपल्याला भाजी खायला कधी भेटन, कारण तुम्हाला माहीतच आहे कविताला असं काही काही नवीन नवीन खायला लई आवडत राहतं. चांगली परतली ती.
तर आता आधी आ आधी आपण तेल आणि जिरे टाकले होते ना, तर हे पण भाजी थोडीशी कमी झाली आणि आता मीठ टाकून घेते, मग मीठ तेलामध्ये चांगली परतन.
हा हा हम्म.
आणि शिजायला त्याला पाणी बिणी काही नाही लागत, कारण ती कवळी आहे ना, ती एका म्हणजे दोन एक मिनिटात अशी शिजून जाईल लगेच मस्त.
हा पाणी नाही टाकलं, मीठ टाकलीस नंतर मिठाचं पाणी सुटत राहतं ना.
हा पाणी सुटत आणि त्याला मिठाच पाणी सुटलं मग भारी होती भाजी.
शंभूचं तर आज नुसते काड्या खेळायला चालले.
शंभू काय चालू आहे तुझा? इकडं बघ, इकडं बघ, भाजी खायची का? काय खायचं?
माझे.
भाजी. शंभू लय बोलता येऊ राहिलं बाई आता.
माझ दीड वर्षात झालाय शंभू.
मग आता उन्हाळ्यामध्ये दोन वर्षाचं होईल.
हा
शंभू चाल इकडे चाल, चुलीपासून इकडं वय दादा. संध्याकाळी पोरांना थंडी वाजती, पोरं चुलीपासून उठतच नाही. ते बघ त्यानं मग काडी घेतली ग.
शंभू चटका बसन मला.
तर आता भाजी कवितानं मस्त आता परतायला टाकलेली आहे तेला मिठामध्ये, आता ती चांगली हे पण होईन, परतून जाईन. तोपर्यंत आता आपण लगेच मसाला काढून घेऊ, म्हणजे मग आहे ना भाजी परतोपर्यंत आहे ना मसाला बी आपला चांगला हे होईन, कुटून होईन आणि मग टाकायला बरं राहीन, ऐक नाही.
हा
सुटलं ना पाणी आता मस्त.
पाणी सुटलं ना आता भाजीला.
हा ना, मग आता लगेच मसाला काढून घेऊ.
तर पहा आता आपली भाजी म्हणजे टाकली तेव्हा फुलकढाई भरून होती आणि परतल्याच नंतर पहा किती कमी झालेली आहे. आणि भाजीच्या खाली पहा पाणी पण सुटलेलं आहे त्याला मिठाचं, आणि त्याला मिठाच्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी शिजून घ्यायची राहते, कारण की पाणी नाही टाकावं लागत. आणि पाणी जरा टाकलं ना सगळं आपल्या भाजीची आम निघून जाईल, तर आंबट पण नाही लागणार भाजी खायला. आणि मिरच्या आणि लसूण पण निसून घेतलं होतं, तर मिरच्या लसूण आणि मीठ आपल्याला बा खलबत्त्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचंय.
झालं का ग कविता बारीक?
एकदम बारीक केला ना.
हा बारीकच राहू दे. हे बघ मीठ, मिरची, लसूण, जिरे.
हम्म
मीठ अगोदर टाकलेलं होतं ना थोडंसं त्याच्यामध्ये भाजी याला
मीठ थोडं आधी टाकलं तर थोडं नंतर जिरे नाही टाकलं याच्यामध्ये,
नाही का? हा मग या फोडणीला टाकले ना आपण.
फोडणीला टाकली ना.
हा शंभू लई येडा आहे बाई.
शंभू काय येड्यावानी काय करतो
आणि भाजी पण बघा मस्त परतलेली आहे, हे बघा.
याच्यामध्ये लगे हा मिरची आणि लसणीचा एकदम बारीक कुटून घेतलेला हे टाकून देणार आहे मिरची.
आणि शेंगदाणे ऑप्शनल आहे, टाकायचे तर टाकू पण शकते, पण एवढे काही खास नाही लागत शेंगदाणे त्याच्यामध्ये.
शेंगदाणे एवढे चांगले लागत त्याच्यामध्ये.
हा पण कोणी को समजा एखाद्याला आवडत जर असन तर मग तुम्ही टाकले तरी जमन समजा.
हा
बघा सगळा मसाला असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
आणि भाजी पण शिजतच आलेली आपली, कारण की त्याला मिठाच्या पाण्यामध्येच भाजी शिजून गेली एकदम.
आणि कवळी ती एक दोन मिनिटात लगेच शिजून जात राहते.
हम्म फक्त भाजी मसाला टाकल्याच नंतर चांगली हलवून घ्यायची, कारण की अख्ख्या भाजीमध्ये आपला मसाला गेला पाहिजे.
हा आणि ना जाळ एकदम कमी कर, म्हणजे मग कमी जाळावर मस्त परतन ती.
हा
आणि लक्षात ठेवायचं का कोणत्या भाजीचा घोळा करताना त्यात पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, फक्त कमी जाळावर एकदम असा मंद याच्यावर ठेवायचा.
कारण की आपण जी कोरडी कोणती पण कोरडी भाजी केली का तिला पाणीच नाही टाकायचं, मेथीची असू करडीची पण असू तर पाण्या नाही ना आपल्या भाजीची चव जात राहते. मेथीची भाजीला सुद्धा पाणी टाकलं ना तर मेथीची भाजी पण एवढी खास नाही लागत.
हम्म हम्म चांगली नाही लागत ती.
शंभू लगेच झाकून ठेवायचं म्हणतो.
शंभू झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर, येड्यावानी नको करू. काय चाललं का त्याचं बाई, घमीला जाऊन बसला डायरेक्ट. इकडं बघ शंभू.
शंभू इकडे बाय.
त्याच्याकडे कोणी पाहू नका, त्याला लय राग येतो बरं त्याच्याकडे कोणी पाहिलं त्याला रडू येतं लगेच. खाली गमीला राहीन का दादू?
येड्यागत करायला लागला जास्त. तर पहा आपली भाजी पण चांगली परतलेली आहे. आता भाजी म्हणजे तयारच झाली खायसाठी.
आणि एकदम मस्त असे आपलं घोळाणं झालेलं आहे. अं, इकडं हे बघा आपण म्हणजे मीठ मिरची लसूण ते टाकून एकदम मस्त असा घोळाणा बनवलेला आहे. आणि खरं कसं राहतं ह्या दिवसात खरं म्हणजे हरभऱ्याच्या भाजीचं घोळाणा किंवा दुसरं समजा मेथीची भाजी, आणि ह्या दिवसातच खरं म्हणजे भाज्यांचं खरं खायची मजा राहते. कारण आता सुरुवातीला कांदे लावतो आपण किंवा हरभरा टाकीतो, त्याच्यामध्ये हरभऱ्यामध्ये कलडीची भाजी इतकी मस्त आली आपल्या वावरात. पण ती आता आम्ही सकाळीच बनवली होती, तर म्हणलं चला आता हरभऱ्याच्या भाजीकडे गेलो, म्हणलं आता ती मस्त झाली. आणि खरं म्हणजे घोळाणा घ्यायसारखं पण झालंय आता. आणि कोणी कोणी काय करतं समजा कोणी म्हणजे प्रत्येकच जण आता आम्ही कसं मागच्या वर्षी पण भरपूर अशी म्हणजे हरभऱ्याची भाजी खुडून ठेवली आणि त्यानंतर वाळून आपण मग वर्षभर आपल्याला अशी पुरण अशी ठेवलेली होती. कारण जेव्हा आपल्याला हरभऱ्याची भाजी खाऊ वाटली त्यावेळेस तर राहत नाही ओली, मग व वाळून का होत नाही, एकदम भारी चिंचा किंवा बोरं टाकून आपण बनवतो तर ती पण एकच नंबर लागती.
तर हरभऱ्याची भाजी जर आपण आता जर वाळून ठेवली ना तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला खावं वाटेल तेव्हा जर केली ना एकदम भारी लागते खायला. बोरं टाकायचे, चिंच टाकायच्या आणि हटून भाजी मस्त लागते खायला. तर आज आम्ही ओल्या हरभऱ्याची भाजीचा घोळाना केलेला आहे.
हा मस्त.
तर आपला घोळाना पण तयार झालेला आहे.
आणि म्हणजे आम्ही तर घोळानाच म्हणतो, तुमच्या तिकडे काही थोडासा वेगळा शब्द असन तर, कारण काही काहींना घोळाना शब्द नवीन वाटतो, तर म्हणजे हरभऱ्याची कोरडी भाजी म्हणजे घोळाना म्हणतो आम्ही.
हा,
तर तुमच्याकडे काय म्हणते तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा हे पण. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.
धन्यवाद.